तर स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले माझ्या यूट्यूब चॅनलला एक पण ब्लॉग आलेला नाही, कारण की जरा आपली तब्येत खालावली होती. काय सुधीर भाई?
बरोबर आहे.
तर कमीत कमी दीड महिन्यानंतर आपल्या चॅनलला ब्लॉग येणार आहे.
दीड का दोन?
1.5 महिने झाले असतील.
दोन झाले.
बरं ठीक आहे, 1.5 महिने वॉटर पार्क टाकलेलं आहे.
हा.
1.5 महिन्यानंतर आपला चॅनलला ब्लॉग येत आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे सिंहगडला, सिंहगड किल्ला. तर वाटेमध्ये जाता जाता खडकवासला आपल्याला खडकवासला लागतं. खडकवासल्याला आपण थांबलेलो आहे. तर तुम्हाला व्ह्यू दाखवतो बाहेरचा. चला, हा आहे खडकवासला डॅम. पाणी कमी आलंय काय सुधीर भाई?
नाही, जास्त आहे पाणी. पाणी वाढलंय उलटा.
इथपर्यंत असते बाळा पाणी बार.
हा.
मस्त असा व्ह्यू. आता जे पाहिलं तुम्ही खडकवासला डॅम होता आणि आता आपल्या इथं झालेलं आपण थोडंसं पाहून घेऊन आता पुढं चाललेलो आहे आपण सिंहगड किल्ल्याला. तर अजून इथून कमीत कमी एक 10-15 ते 10 किलोमीटर 15 किलोमीटर इथून सिंहगड फोर्ट आहे. तर आपण पुढं जाणार आहे, तर बघू पुढं. चला,
नाही, बघू मध्ये मध्ये जाऊन जरा.
आपण सिंहगड किल्ल्यावर आलेलो आहे. त्यामुळे जाम होतं रे भाऊ, जाम होतं. पूर्ण दाबले बघा की,
आता गाडी. अहो, हे आडा मध्ये आडवा.
दोन गाड्या सहज बसते तिथं. चल, आपण सिंहगडावर आलेलो आहे आणि इथून करेक्ट आपल्याला 1 किलोमीटर चालायचे, कारण की रोडला गर्दी लय झालेली आहे ट्रॅफिकमुळं. चल तर चला, आपली बरोबर लागले. चल परत ते थांबल्यावर काढायला लागेल, लपड आहे सगळं. ये ठीक आहे, इथून पुढं 1 किलोमीटर चालायचं आहे आपल्याला. आणि आता एवढं ट्रॅफिक झालंय, ट्रॅफिक बाकीचा सीन मस्त झालाय आज. चल मारा की इकडे राव, गाडी चालवते काय करतात इकडे, फिरवा की फुल मारा म्हणा इकडे, फुल मारा इकडं.
सरळ घे, सरळ घे, सरळ घे.
चला, चला डायरेक्ट किल्ल्यावर जाऊ आपण. चल वर गेलेलं परवडत, वर बघू डायरेक्ट जाऊन.
पण नाही
निम्म्यात आलोय, अजून अर्धा किलोमीटर वर जायचंय. हा सुधीर शेठ, ओके चला. काय कुठे काय
काय तिथं राहतात माणसं ते पब्लिक.
माणसं राहणार मग घर आहे. चल खाली गाव आहे, चल पुढं ये. चला पुढं बघू.
ए
गेरचं गार्डन तेवढंच लपड आहे.
तिथे बाबा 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 आडा
चल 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 चल,
एक किलो वर जाय नाही गाडी.
गाडीचं जाऊया, उशीर होईल आपल्याला. चल. तर अशा प्रकारे गड चढायला सुरुवात केली आणि शॉर्टकटनी चाललोय आम्ही.
एक किलो गाडी जाय नाही वर. चोर रोड काय, चोर रस्ता,
कसला चोर रोड आणि कसलं काय, आपण गरंगाळ्यात गेलो तर होईल कार्यक्रम.
चोर रस्ता.
कुठून चाललोय काय माहिती. ओ घसरलो वो रे बाबा, इथून पायऱ्या राव धबधबा म्हणून झालेलं दिसतंय सगळे.
लगेच नाही एनर्जी घालवायची आपल्याला वाया. अजून लय लांब जायचंय.
तरी लय शॉर्टकट मध्ये उरकला आपण.
ए
काय आलं शॉर्टकटच्या नादात फार काम झालं
आलो रे,
चल पुढं.
पोचलो फायनली, वरती आलो.
हो कोणता हा मेन रोड आहे का?
हा मग मेन काय तुला कुठून आलोय मग?
आई घातली
पावसाळ्यात असलं पाणी येतं ना इथून वरतून.
पण बघा दिसतंय
थांब जरा तू.
पुणे दरवाजा आहे ना.
चल, एवढ्याने काय होतंय लागा, चल.
चला.
तर आता आपण पुणे दरवाजा.
हॅलो.
वर जायचं का? नको ना, चल पुढं.
येताना मग
पैसा बाजू से गया रहता, पैसा नहीं रहता.
पुणे दरवाजा आपण आता क्रॉस केलेला आहे आणि पुढच्या मार्गाला चाललेलो आहे. बघू पुढं.
काय टाकला नाही, काय नाही काय.
हे आपल्याला सिंहगडावर लागलेलं आहे दुसरा दरवाजा आहे का पुणे दरवाजानंतर, का तिसरा आहे?
हा, दुसरा आहे.
अयो, लय कठीण मार्ग आहे बाबा. इथे दरवाजा आहे तिसरा,
नाही, दोन दोन दोन.
दुसऱ्या दरवाजावर आपण. हो, बरं वाटतंय वातावरण.
तिथलं वर अजून जायचं तिकडे.
इकडं काय आहे?
तोफखाना.
काय आहे?
तोफ तोफ माहिती आहे?
चला,
तोफ माहिती आहे? तोफ पाहिजे तोफ.
किल्ले सिंहगड तोफखाना, महाराष्ट्र विकास मंडळ.
हा,
तर आपण चाललो आता तोफखान्याकडे. सुधर्या, त्या तोफखान्यात तुला उडील, चल.
तो पण उडवीन तुला.
होय,
हा,
बघू शकता आपण आलो तोफखान्याकडं. तोफखान्याकडे आलेलो आणि या पारूला काहीच नाव वाचता ना, नाव पारू पडेल तिकडे.
तोफखाना तोफखाना, टोप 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 टोप
तोफखाना,
20 मिनिटं.
टोप ओ ओ टोप
Look at this, here is a Topkhana, Marathi भाषेत तोफखाना.
तोप. इथून तोप उडवायचे बरं का.
तोफखाना इथं काय का तोफा ठेवायची का?
नाही नाही नाही.
अंधारात काय दिसणार नाही.
दादाकडे बघा.
कुठला वाडा आहे रे?
बघू शकता सुधर्या तोफखाना या साईडला सारखा. एक मिनिट,
चला जरा सर सर पुढे सर.
गार वाटतंय का इथं? कसं झोप होईल, मस्त झोप होईल राव इथं.
झालं खाली.
मग पाहिला हा तोफखाना. सुधऱ्या तिकडे जाऊ,
तिकडे जायचं.
चला आता तिकडे जाऊ. चल कुठून रोड आहे जायला?
इकडून
खालून रोड आहे का तिकडे जायला? चल जाऊ पुढे बघू, जाऊ दे सगळ्यांना. तर आपण सिंहगडाच्या मधल्या टप्प्यावर आलेलो आहे. चल ये, बसू नको, चल उठ. चल. असा खडतर प्रवास. सुधीर शेठ पुढं पुढं पळत्यातले.
खडखड खडखड घसरतो ना तुम्ही, घसरला तर
चल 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 चल.
चल चल घसरते दमानी.
तू ऐक की,
मी घसरला तू घसरते.
एक तर मी बूट नाही घातला, चप्पल घातली.
हे का हो रे? घसरतो ना.
एकच मिनिट हा. चलो आगे इधर फोटो शूट चल रहा. ए सुधरे थांब की जरा,
आजा आजा
गारंगाळून गेल्या कळेल का तुला कोण धरायला परत?
तू आहे ना माग टचिंगला, असा टचिंगला सपोर्ट.
हा अरे हो, लय वर जायचं अजून.
1000 घेतलं जाऊ. आज फार फिटलं.
चला हो द्या खर्च.
काय पोरींना आणि बायांना घालण्यापेक्षा काय झालं. मग काय त्यांना आणि जसं 5000 दिवस तर तिकडे रान करा की नाही.
5000 5000 देऊन 5
दम लागला बाबा लय.
तिथेच घालून ठेवतोय. आम्ही कुठं दुबईचे म्हणून आम्ही इकडे
अयो लय वर चढायचं अजून.
जाऊ तिथे इथं बघ,
चल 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 की वर, थांबू नको रे.
इथं बघ, इथं बघ. पाणी कसलं वाहत असेल इथं? हे यार कुठे आहे आपली गाडी तो?
दिसली का?
मग
चल. फायनली वर जाऊन आलेलो आहे. मी मग किल्ला चढला का? आलो टॉपला आता. हा
तुम्ही पहिल्यांदा झाला
आम्ही पुण्यात आहे, पण आम्ही पहिल्यांदा आलोय.
वरून ढकलून दिलं ते. कोणाला ढकलून दिलं? तोप ना. तर चला बघू पुढं. तोप खाण्यातून तोप कशी आलेलो आपण. होय.
आता ते आलो तो.
काय तोप खाण्यातून आता तोप भेटली आपल्याला. अरे इथून परत खाली जायचं होय. बघ की रोड आहे केला
वा.
सिंहगडाच्या टॉपला आलेलो आपण, एकदम टॉपला. थोडंसं वर जायचं अजून, इताडवर राहिलाच. एकदम मस्त सीन झालेला आहे, बघू शकता. सिंहगडावर दुकानाच्या आज झाले,
ते बघ त्याला किरा बघ कशी पडला ते बघ.
मग ते कोसळू शकतं कधी पण. आपण सिंहगडाच्या एकदम टॉपला आलेलो आहे, बघू शकता. काय सुधीर भाई, कसं आहे, गरम आहे का रे?
हा एकदम वर.
लय गरम लागलंय, घाम आलाय.
आता सध्या तरी गरमच आहे.
तर चला आता पुढं बघू आपण. छोटे छोटे घर दिसतंय तिथं जुनी जुनी. काही ठिकाणी तर हॉटेलच झालेत सगळे. आणि टावर लाईनी जास्त आहे तिथं. बघू पुढं आपण थोडं. आपला चल ना पुढं, पहिले इकडं समाज जाऊन बघू.
मंदिर आहे म्हणून.
तिथं तर काम चाललंय रे
कुठे आहे? इथे
पुढे. हा सिंहगड किल्ले,
समाधी आहे, समाधी.
नरवीर तानाजी मालुसरे समाधीस्थळ, स्वराज्यनिष्ठा शिल्पाचे लोकार्पण सुप्रिया सुळेंनी केले बाबा. चला तर आपण आता आलेलो आहे तानाजी मालुसरे यांच्या समाधीपाशी.
समाधी. इकडे बघ.
थांब ना,
कोणाचे?
चल पुढं.
भागूंगा नाही.
सुधीर, अय सुधीर,
इकडे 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 नीलम.
तर हे आहे तानाजी मालुसरे यांची समाधी. इथं समाधीस्थळी पोहोचलेलो आहे. सिंहगडाच्या एकदम टॉपला आहे. इथं बाकीचं बघू शकता सगळं,
तुम्ही सगळे काहीतरी.
सगळं स्टोरी लिहिलेली इथं सिंहगडाची. बॅटल ऑफ कोंढाणा आले सिंहगड, तर अशा बिताडांवर लिहिलेलं आहे सगळं. तानाजींचं समाधीचं दर्शन झालंय तानाजी महाराजांचं. आता कुठं आलो आपण? कोंढाणेश्वर मंदिर. जमले वरच तोरले. मराठीपेक्षा असं हिंदी बोलायला कम्फर्टेबल वाटत नाही का? आपण आलो आता कोंढाणेश्वर मंदिरला. ये,
अरे मजा आली. आम्ही फोन केला होता त्याला. अरे आता आलोय रे पुण्यात.
हे आहे कोंढाणेश्वर मंदिर. धर रे सुधीर, पकड रे, दर्शन घेतो. पकड.
कोंढाणा बघून झाला.
तुला बूट घालायला लय वेळ लागतो लागा. काय फरक नाही. तर आपलं कोंढाणेश्वरचं दर्शन झालेलं आहे. गडावरती अजून एक पॉईंट झाला आहे आपला. आता महत्वाचं तर ठिकाण बघितलं आपण, समाधी आणि कोंढाणेश्वर मंदिर.
बघू दाखव.
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट दाखवतो. तर आता आपण पुढच्या पॉईंटला जाणार आहे, तिथं बघू मग. सिंहगडावर मस्त थंड वातावरण सुटले, गार हवा सुटते एकदम थंड. आणि आता आपण आलोय कानाच्या कड्यावर, बघू शकता. व्हिडिओ काढायचा आपल्याला, दाखवतो. ए अरे बारकी तू काढते कसलं फिरायचे बाबा, आज तर यायलाच लागलं. एवढा मोठा
तिकडल्या पायऱ्या जाते.
येऊ काय सांगा.
हा
कोकण कड्याला आलोय आपण.
आपण ते नाही का ते ह्याच्याकडे गेलतो, ते काय ते
पुढं इकडे डायरेक्ट सिंहगड खतरनाक अशा ट्रेकला लागलेलो आपण. एकदम डेंजरस पॉईंटला जाणार आहे आपण आता, स्ट्रगल करून. ते जायला रोड पण नाही नीट. चल तुझे
चला चला आजे
आद्य बाबा पडल बिडल. 4 आण्याची कोंबडी 12 आण्याचा मसाला.
आजे पडतील बाबा.
जेवलो ना अजून गोळ्यावरची पिठलं भाकरी खाऊन जायची इथं आम्हाला. उडी बाबा, आलो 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 हो.
मामा नाही बाबा,
आम्ही गड्या डोंगरच राहणार, शिवबाच बोल.
मामा
चल घसरलं ना
मी आहे का तर
आपला ब्लॉग आपल्या अंगात.
पाऊस होता. ओके, मला वाटतं बंद करत असतं. बाहेर लागायला लागलो रे. अतिशय खडतर प्रवास करून सुधीर शेठ बरोबर मी एकदम डेंजरस पॉईंट आलेलो आहे. तर जास्त लोक येत नाही. काय सुधीर दादा? ये इश्क रिस्क आहे तो, इश्क इश्क वा. वा उघडे बाबा, इथं बसून उतरायला लागेल.
डागुडी.
नाही बाबा, गाडी बिडी चावी जर पडली ना झालंच कल्याण.
मग काय नाही राहत. ए परत घेऊ का आता घे व्हिडिओ?
चल आता.
त्यातनंच घे.
वा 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 वा, मस्त.
बांगो बांगो खटारे.
कूदेगा. पाहू शकता इकड तिकडून तिकडच्या पॉइंट वरून इकडं आलेलो आहे.
एक नंबर. कसले दिसते ते, कसले दिसते खतरनाक ते.
बघू शकता एवढं लांबून आलो. सिंहगडाच्या दुसऱ्या साईडला जाऊन फार आता गोल राऊंड मारला सिंहगडाला.
अरे त्या ह्याच्यापेक्षा
चल वर सुधीर भाई, डर के आगे जीते.
चाललंय खाली बघितलं बघ कसं होतं.
तर अख्खा गड किल्ला आपण फिरलेलो आहे. गडीभर निम्म्यापेक्षा जास्त गड फिरलेलो आहे. अख्खा गड फिरायची का आपली कॅपॅसिटी नाही, ताकदच नाही म्हणजे आपल्या फिरायची. आणि आता बघू शकता तुम्ही आम्ही कसल्या उंच गडावर आलेलो.
हा
आता तिथं फोटो भारी आल्या समाधी.
हा तो तो
एक नंबर आता सीन आलेला आहे, बघू शकता. चला आता पुढं आपण डायरेक्ट जेवणाचं नियोजन करणार आहे. जेवलो नाही आपण, तर आता जेवण बिवण करणार आणि घरी निघणार.
हा ते आता कट करू नको.
जसं आमचा आता गड किल्ला फिरून झालेला आहे आणि आता आम्ही जेवाय बसलोय. मस्तपैकी पिठलं भाकर खाणार आहे आता. काय सुधीर भैया, बरोबर?
हा मग लय फिरलो लय,
लय फिरलोय आणि आता पिठलं भाकर खाणार आम्ही आणि डायरेक्ट घरी जाणार.
कोणा ना कोणा फिरलोय, टोक न टोक फिरून आलोय आपण.
काय म्हणायचं, सगळं मस्तपैकी निवांत. सकाळी आलोय 10 वाजता, आता वाजले किती?
3:45.
3:45. 3:45 म्हणजे आम्ही अख्खा दिवसभर आज किल्लाच फिरलोय, फक्त दिवसभर किल्लाच. तर आता मस्तपैकी जेवण बिवण करणार आणि मग घरी जाणार. एक नंबर असं जेवण आहे, पिठलं भाकर बघू शकता घरगुती पद्धतीचं. जेवू आणि निघू. तर आमचं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आम्ही गड उतरलेलो आहे खाली रोडला. आता आम्हाला इथून रोड अजून उतरायचा अर्धा किलोमीटर 1 किलोमीटर खाली जायचं आहे. गाडी पार्किंगला आहे आमची तिथं. तर अशा प्रकारे हा तुम्हाला आम्ही छोटीशी इन्फॉर्मेशन दिली. ती इन्फॉर्मेशन म्हणजे छोटासा ब्लॉग केला. गड फक्त नॉर्मली फिरलो आम्ही, लई पण डीपमध्ये नाही गेलो. आणि ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा. आणि हा ब्लॉग इथंच संपला. Tata, bye bye.